नारायणगाव येथील बाळासाहेब डेरे अपघात प्रकरणी एक नवीन अपडेट पुढे आली आहे. सोमवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 वाजल्याच्या दरम्यान बाळासाहेब दत्तात्रय डेरे, राहणार कॉलेज रोड वारुळवाडी, वय 58 वर्ष, हे त्यांच्या मोटरसायकलवरून नारायणगाव येथून ओझरच्या दिशेला जात असताना धनगरवाडी येथे एका रिक्षाने त्यांना धक्का दिल्याने ते रस्त्यावर पडून डोक्याला मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मात्र ज्या रिक्षाने त्यांना धक्का दिला ती रिक्षा परदेशी पर्यटक चालवत असल्याची बाब समोर आली आहे. या रिक्षामध्ये महिला परदेशी पर्यटकसुद्धा होते. सदर घटनेनंतर या पर्यटकांनी संगमनेरहून थेट नाशिक गाठले. घटनेची माहिती मिळताच शिवसेना उबाठा गटाचे जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी ग्रामीण रुग्णालय नारायणगाव या ठिकाणी मृताच्या नातेवाईकांची भेट घेऊन नारायणगाव पोलिसांच्या मदतीने नाशिकपर्यंत या परदेशी पर्यटकांचा पाठलाग करून त्यांना गाठले. याबाबत माऊली खंडागळे यांनी नाशिक येथून दिलेली प्रतिक्रिया पहा. Day today news, Nashik.
काय प्रकरण झालं नेमकं काय?
आज सकाळी साधारणतः 10च्या दरम्यान आमच्या मित्र आहेत माझे, माझ्या गावचे सरपंच आहेत संतोष मोरे, यांच्या सासऱ्यांचा अपघात झाल्याचं आम्हाला कळालं. आम्ही नारायणगावला आलो आणि नारायणगावला आल्यानंतर समजलं की ओझरच्या रोडला, म्हणजे विघ्नहर गणपती ओझरच्या रोडला बाळासाहेब डेरे हे आमचे पाहुणे आहेत, त्यांचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये ते त्यांचं निधन झाले अशी बातमी कळाली. आम्ही नारायणगावला आलो, हॉस्पिटलला आलो तर तिथे त्यांना घोषित केलेलं होतं. नंतर सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. आमचे स्थानिक PSI Narayangaon police स्टेशनचे शेलार साहेब ते आले, तिथं तपास केला, काही CCTV footage त्यांनी मागवली आणि तपासाकामी त्यांनी आमच्या वेगवेगळ्या, आमचा आळेफाटा पोलीस स्टेशन आहे, ओतूर पोलीस स्टेशन आहे, इकडे सगळ्यांना माहिती कळवली की अशा अशा दोन रिक्षा आहेत हिरव्या कलरच्या, परदेशी पर्यटक आहेत आणि त्यांनी इकडे अपघात त्यांच्याकडून झालेला आहे. पण आम्हाला त्या काही रिक्षा पोलिसांनाही मिळून आलेल्या नाहीत. मग हळूहळू आम्ही आमच्या नारायणगावच्या आळेफाट्याच्या पुढे संगमनेरचे अर्थात अहिल्यानगरची हद्द लागते त्या पोलीस स्टेशनला देखील पोलिसांनी कळवलं, तर त्या रिक्षा मिळून आलेल्या नाही. व सुदैवाने आमचे काही सहकारी नाशिकला आलेले होते आणि ते पुन्हा आमच्या नारायणगावकडे येत असताना त्यांचा आमचा फोन झाला. त्यांना सांगितलं की अशी अशा घटना घडलेली आहे आणि दोन रिक्षा आहेत, परदेशी पर्यटक आहेत. मग त्यांनी ते ट्रेस केल्या, त्यांना साधारणतः सिन्नरच्या जवळ त्या दोन रिक्षा आढळून आल्या. परंतु त्यांना विचारल्यानंतर ते नव्हते, कारण जो अपघात जिथे झाला तिथे आम्हाला काही फुटेज मिळून आलं, CCTV footage, आणि जिथं तो अपघात झाला त्याच्या बाजूला एक गणपतीचं आमचं शेड होतं, गणपतीचं मंडळ होतं, तिथे या मंडळींचा कुणीतरी परदेशी पर्यटक म्हणून हौशेने त्यांच्याबरोबर फोटो काढलेला होता. मग त्याच्यामध्ये त्या रिक्षाचा नंबरही आलेला होता. दरम्यान आमचे सन्माननीय शेलार साहेब यांनी त्या नंबरवरती त्या ॲपमधून सर्च केलं, केरळ पासिंगची ती रिक्षा आहे. त्याच्यामध्ये त्या कंपनीचा मालक किंवा कोणतरी मॅनेजर त्यांच्याबरोबर संपर्क झाला. त्यांनी सांगितलं की हो, आम्ही त्या रिक्षा दिलेल्या आहेत. अशा अनेक रिक्षा, साधारण त्यांनी सांगितलं की 74 रिक्षा आम्ही भारतामध्ये परदेशी पर्यटकांना भाड्याने आणि विकत दिलेल्या आहेत. व त्याच्यावरून त्यांच्याकडून माहिती घेतली, गाडीचा नंबर त्या रिक्षाचा त्यांना ॲटोचा कळवला. त्याच्यावरून कोण पर्यटक आहेत तर त्या लेडीज पर्यटक होत्या, त्यांचा नंबर मिळून आला. त्याच्यावरती पोलिसांनीच त्याच्यावर यंत्रणा लावून तो नंबर आणि त्यांचं लोकेशन ट्रेस करून मग आमच्याबरोबर 2 पोलीस दिले. आम्ही तिकडे तपासत आलो, म्हणजे शोधत आलो, तर इथे नाशकामध्ये पाथर्डी फाट्याजवळ क्लिक म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये ती लोकं सापडली. 2 ॲटोमध्ये 6 परदेशी पर्यटक आहेत, तरुण मुलं मुली आहेत, ते 2 मुली आहेत, 4 मुलं आहेत. आणि त्यांनी ते त्यांना CCTV footage दाखवलं तर त्यांनी ते कबूलही केलेले की आम्ही ते रिक्षा चालवत होतो आणि तो घडला. त्यांना ते मे बी त्यांना कदाचित कळालं नसेल किंवा निग्लिजन्स म्हणू आपण, ते गेले, पुढं निघून आले. खरं तर हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे. आपल्या देशामध्ये बाहेरचे पर्यटक येतात, रहदारीचे नियम त्यांना माहिती आहे की नाही. आता तुम्ही जर फुटेज पाहिलं तर त्याच्यात त्यांनी डाव्या बाजूनं रिक्षा आमच्या मोटरसायकलला ओव्हरटेक करते आणि तो धक्का लागून ते जागेवर पडले आणि त्यांचा जागेवर मृत्यू झाला. आणि त्या रिक्षा जर आपण पाहिल्या, आपल्या रिक्षा साधारण कोणत्याही रिक्षाला आपल्याकडे वरती टप नसतो, यांच्या ह्या रिक्षाला टप आहे, म्हणजे सामान ठेवण्यासाठी. म्हणजे परदेशी नागरिकांसाठी काही वेगळा नियम आहे का आपल्या देशामध्ये आणि आपल्या लोकांसाठी काही वेगळा नियम आहे का, हा देखील प्रश्न आहे. आम्ही आमचे पोलीस घेऊन आल्यानंतर इथल्या स्थानिक यंत्रणेने, इथले सिनियर PI त्यांच्याकडून आम्हाला म्हणावं असं सहकार्य लाभलं नाही. लोकल पोलीस त्यांनी चांगलं सहकार्य केलं, पण सिनियर जे आहेत त्यांच्याकडून जे अपेक्षित होतं, आम्ही आलो, आम्ही कायद्याचा अजिबात भंग केला नाही. आमच्यासोबत आमचे स्थानिक पोलीस घेऊन आलो, त्यांनी देखील इथं आल्यानंतर त्यांनी असं असं आहे, आम्हाला याची जाणीव आहे की कदाचित त्याची परमिशन घ्यावी लागत असेल, पण आरोपी पळून गेल्यानंतर मग आपण तपास करायचा का, हा पण प्रश्न आहे. आम्ही खूप म्हणजे चांगुलपणानं आम्ही इथं आलो. अपेक्षा ही होती की त्यांनी आम्हाला थोडंसं समजावून सांगायला पाहिजे होतं, त्यांच्याकडून म्हणावं असं सहकार्य देखील झालेलं नाही. आमची मागणी या पर्यटकांवरती, ते दोषी आहेत, ते जरी परदेशी पाहुणे असले तरी त्यांच्याकडून गुन्हा घडला आहे, त्या गुन्ह्यामध्ये त्यांना 100% शासन झालं पाहिजे, कायदेशीर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. आणि ज्यावेळेला परदेशी पर्यटक इथे येतात त्यांच्यासाठी काही वेगळा नियम असेल असं मला वाटत नाही. तर त्यांच्यासाठी देखील आपल्या देशामध्ये आपण जर परदेशात गेलो तर आपल्या लोकांना गाडी चालवायला मिळते का, किंवा काही कायदेशीर त्याचे काय नियम आहेत. बरं, तो नियमात जरी असेल तरी त्यांनी गुन्हा केल्यानंतर त्याला तो दंड झाला पाहिजे जो भारतीय नागरिकाला होतो. मी माऊली खंडागळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.